पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिट तीनच्या पथकाने भव्य कामगिरी करत तब्बल पंधरा गंभीर गुन्हे उघडकीस आणलेत. यात बारा लाख एकोणचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल, दहा पॉईंट तीन तोळे सोन्याचे दागिने, दोन दुचाकी असा ऐवज हस्तगत करण्यात आलाय. गुन्हेगारांमध्ये सराईत सोनसाखळी चोरांचा समावेश असून पोलिसांनी अटक केलेल्या आरोपींवर पुणे, पिंपरी चिंचवडसह नगर जिल्ह्यातील विविध ठिकाणी गुन्हे दाखल असल्याचं उघड झालंय. अटक आरोपींची नावे अमोल शरद पाटील राहणार मावळ, रमेश बुडसुम नामद राहणार तेलंगणा, अक्षय अजय वडगावकर राहणार हवेली पुणे आणि अजून एक साथीदार असे आहेत. या आरोपींनी पुणे, पिंपरी चिंचवड ग्रामीण भाग व नगर जिल्ह्यात सोनसाखळी चोरीसह अनेक घटना घडवल्या असल्याचं समोर आलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या सराईत चोरट्यांनी महिलांच्या गळ्यातील सोन्याच्या दागिन्यांवर डल्ला मारत नागरिकांना लुटलंय. गुन्हे शाखेच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचत या आरोपींना ताब्यात घेतलंय. या कारवाईत एकूण पंधरा गुन्ह्यांचा तपास लागला असून आरोपींकडून मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर शिवाजी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. याबद्दल त्यांनी माध्यमांना अधिक माहिती दिली आहे. पाहूयात.
तर पिंपरी चिंचवड अ, पोलिसांना एक अ, जी सफलता मिळालेली आहे. रेकॉर्डवरचे जे गुन्हेगार आहे ते चेन स्नॅचिंग करत होते, त्यांना पोलिसांनी अ, जेरबंद केलेलं आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण सर?
पिंपरी चिंचवडचे अ, माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या गुन्हे शाखेचे युनिट तीन हे जे पथक आहे, म्हणजे पी आय जितेंद्र कदम साहेब यांच्या संपूर्ण टीमने एकूण दोन वेगवेगळ्या टोळ्या, त्याच्यामध्ये प्रत्येकी दोन आरोपी आहेत, यांना अटक केली होती. त्यामध्ये अ, एकूण पंधरा गुन्ह्यांची अ, उकल झालेली आहे. त्यामध्ये दहा गुन्हे, बारा गुन्हे जे आहेत ते चेन चोरीचे आहेत आणि तीन गुन्हे जे आहेत ते मोटरसायकल चोरी आणि घरफोडीचे आहेत. त्यापैकी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयामधील एकूण दहा चेन चोरीच्या गुन्ह्यांची उकल झालेली आहे. या सर्व गुन्ह्यांमध्ये आरोपींकडून अ, मालमत्ता स्वीकारणारा जो सोनार आहे त्यांना देखील अटक केलेली आहे. असे एकूण पाच आरोपी अटक केलेत. त्यांच्याकडून टोटल बारा लाख एकतीस हजाराचा मुद्देमाल, ज्यामध्ये दहा तोळे तीस ग्रॅम सोने आणि दोन मोटरसायकल अशा जप्त केलेल्या आहेत. अ, ह्या सर्व आरोपींवरती एकूण जुने देखील गुन्हे दाखल आहेत. हे सर्व गुन्ह्यांचा अभ्यास करून तपासी अधिकारी जे आहेत याच्यामध्ये संघटित गुन्हेगारीचा भाग निष्पन्न झाल्यास यामध्ये मकोका अंतर्गत देखील कारवाई करण्याचे अ, प्रस्तावित आहे. त्यानंतर याच्यात सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या आरोपींनी जे गुन्हे आहेत पुणे ग्रामीण, अहिल्यानगर या ठिकाणी देखील केलेत. अशा प्रकारे अहिल्यानगरमधील सुपा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक गुन्हा आहे, ज्यामध्ये मोटरसायकलवर चालणाऱ्या एका कपलची त्या महिलेची चेन स्नॅचिंग करताना ती महिला मोटरसायकलवरनं खाली पडली होती आणि त्यामध्ये त्या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर त्या संदर्भात सुपा पोलीस स्टेशन येथे सदोष मनुष्यवधाचा जो गुन्हा होता तो अनडिटेक्ट होता. तर युनिट तीनच्या पथकाने तो गुन्हा डिटेक्ट केलेला आहे आणि त्या दोन्ही आरोपींचा जो ताबा आहे तो सुपा पोलीस स्टेशनला हस्तांतरित केलेला आहे. अशा प्रकारे हे एकूण पंधरा गुन्हे युनिट तीनने उघडकीस आणलेले आहेत. त्याबद्दल मान्य पोलीस आयुक्त साहेब, सह पोलीस आयुक्त साहेब आणि अप्पर पोलीस आयुक्त साहेब यांनी संपूर्ण टीमचं अभिनंदन केलं आणि त्यांना यथोचित रिवॉर्ड देखील देण्यात येणार आहे.